नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Mumbai महानगरपालिकेचे घोटाळे आपण माध्यमांच्या माध्यमातून अनेकदा ऐकलेले आहेत आणि त्याचे आकडे देखील आपण बऱ्याचदा ऐकलेले आहेत. हे आकडे विचार करायला भाग पाडणारे किंवा डोळे चक्रावणारे असे आहेत. असाच एक विषय भ्रष्टाचाराचा विषय आणि चतुर्थ श्रेणीतील कामगारांवरती कशा पद्धतीने अन्याय होतो असा विषय Mumbai महानगरपालिकेचा आपण आपल्यासमोर आणत आहोत. घर बसल्या फुकट पगार कसा घ्यायचा ही स्कीम आता महानगरपालिका किंवा Brihanmumbai Mahanagar Palika राबवते का किंवा त्यांचे भ्रष्ट कर्मचारी ही स्कीम राबवत आहेत का? पगार घर बसल्या मिळणार, फक्त थोडंसं कमिशन आपल्या वरिष्ठांपर्यंत द्या आणि घर बसल्या पगार कमवा, अशी काहीतरी जणू काही योजनाच आहे. विषय गंभीर आहे, परंतु ही बातमी करण्यापूर्वी आम्ही आपल्यापर्यंत जाहीर करतो, कुठल्याही कर्मचाऱ्याची कुठल्याही अधिकाऱ्याची हेतू पुरस्पर बदनामी करणं किंवा बदनामी करणं हा या बातमीमागचा हेतू नक्कीच नाहीये, परंतु या भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. त्यासाठी ही आम्ही बातमी आपल्या समोर आणत आहोत. आपल्यासोबत महानगरपालिका BMC E वॉर्डचे कर्मचारी आहेत. कशा पद्धतीने घोटाळे चालतात, कशा पद्धतीने गोष्टी मॅनेज केल्या जातात आणि आवाज उठवणाऱ्या माणसाला कशा पद्धतीने गप्प करण्याचा प्रयत्न केला जातो, हे या माध्यमातून इकडे आपल्या समोर येणारच आहे. बोला, नमस्कार. काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव विजय शिवकुमार वाघेला आहे.
हम्म.
मी ई वॉर्डमध्ये काम करतो. ई वॉर्डमध्ये माझा सेक्शन कमाटीपुरा KP1मध्ये पहिला मी होतो, लागलो त्यापासून.
हम्म.
आणि तिकडे मी 5 वर्ष काम केलेलं आहे KP1 Kamathipura 15वी गल्लीमध्ये.
हम्म.
तर इकडे BMCमध्ये कसं चाललं आहे साहेब, पहिल्या दिवसपासूनच मी बघतोय की माणसं घरी बिना काम करताना घरी पाठवले जातात, येतात, हाजरी लावतात आणि घरी जातात.
हम्म. हम्म.
त्यांचं काम कोण करणार? दुसरे काम करणारे आहे ना, ते डबल काम करणार किंवा नाहीतर गर्दुले वगैरे कोण काम करणार.
हम्म.
आणि त्यांच्याकडून मग पैसे घेतात ते लोक, महिन्यात 7-7, 8-8 हजार रुपये घेतात. आणि ते एक चौकीमध्ये
नाही, मी एकदा पुन्हा एकदा करतो. त्यापूर्वी आपल्याला एक आपण टोपी काढू शकता. तुम्ही सांगा की नेमकं कशा पद्धतीने पैशाचं वाटप केलं जातं. तुम्ही आता 8,000 7,000 असा सगळा उल्लेख केलात, ही संपूर्ण माहिती विस्तृत सांगा आम्हाला. हे लोकांपर्यंत पोहोचणं आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांपर्यंत हा विषय पोहोचणं गरजेचं आहे. तुम्ही सांगा काय होतंय.
कसं आहे साहेब, आता एका माणसाचा 50-60 हजार पगार असेल, नवीन लागलेल्यांचा 30,
चतुर्थ श्रेणीत काम करणाऱ्या सफाई कामगाराचा 50 ते 60 हजार रुपये पगार असेल. बरं, पुढे.
हां, जे नवीन लागतात त्यांचा 30 एक हजार असेल, 30-35.
हम्म.
जे जुने आहेत त्यांना 50-60 हजार पगार असतात.
हम्म.
ते 50-60 हजार म्हणून ते जे घरी बसतात हप्तेवाले बनतात, त्याला म्हणतात हप्तेवाले.
हम्म. हम्म.
ते घरी बसून तुम्हाला 7-8 हजार देणार आणि येणार, फक्त तुमच्या हाजरी लावणार किंवा फेस बायोमेट्रिक करणार आणि बिनकाम करताना घरी पडणार.
हम्म. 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 अच्छा.
आणि त्यांचं काम ते मास्टर मुकादम मॅनेज करून घेतात.
हम्म. हम्म.
आणि हे सर्व मॅनेजमेंट सर्व खालते वरपर्यंत चालतं, सर्वांना माहिती आहे.
हम्म.
म्हणजे ते BMCचे मोठे मोठे साहेब लोक सर्व हे करतात, त्याच्यामध्ये सर्वांचा हिसाब असतो.
हम्म.
सर्व ह्याचे जे 7-8 हजार आहे ना एका चौकीचे, त्याच्यामध्ये कमीत कमी एका चौकीमध्ये समजा ना 125 माणसं काम करत आहेत, 125 130.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामधून फक्त काम करणारे किती, 40 ते 45 ते 50 लोक, आणि बाकीचे माणसं हप्त्यावरती घरी.
हम्म. हम्म.
ते काम त्यांच्याकडून करून घेतात. डबल मार, हे कर, आज तेरे को डबल करना पडेगा, आज तेरे को डबल मारना पडेगा, असं रोजचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
बाई इवन स्त्रियांना पण तसं आहे.
हम्म.
स्त्रियांना पण बोलले ते भरायला असतात ना ते बिचारे, तर त्यांना पण बोलणार तेरे को डबल रस्ता भरना पडेगा, डबल नहीं भरेगी तो ते मैं साहब को बोलता हूँ तेरे को दूसरी बाजू ट्रांसफर कर देगा, तेरे को किधर दूसरी बाजू लंबे फेंक देगा, असे घाबरवतात त्यांना.
हम्म. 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 हम्म.
तेरा नोकरी पे से तेरे को निकाल देगा, तेरे को मेमो दे देगा, ऐसा.
हम्म. हम्म. आता तुम्ही तुमच्या ई वॉर्ड बद्दल स्पेसिफिक बोलताय, यामध्ये आता हे रॅकेट झालं आणि हा चाललेला एक मोठा घोटाळा आहे, तर कोण कोण याच्यामध्ये सहभागी आहेत?
मग हम्म हम्म हम्म
तुम्ही त्या कर्मचाऱ्यांच्या पदासकट, त्या अधिकाऱ्यांच्या पदासकट त्यांची नावं सांगाल तर देखील ते देखील बाहेर येऊ दे.
हम्म. हा आहे ना साहेब, आता सर्व मुकादम असतात, नंतर त्यांच्या संगती जिओ असतात.
बोला. हम्म. हम्म.
आता सध्या आमचे जिओ आहे एक, आमची मॅडम आहे एक सुप्रिया शिर्के म्हणून, ज्यांनी मला मारला आहे, माझ्यावरती हात उचलला.
हम्म. हम्म. हा तो व्हिडिओ व्हायरल झालाय, तो आम्ही आता या बातमीमध्ये लावणारच आहोत.
तर
तो तुम्हाला मारहाण झालेली आहे, तो व्हिडिओ बराच फिरला, त्याच्याबद्दल इतर न्यूज वर्तमानपत्रात पण बातम्या छापून आलेल्या आहेत.
हा हा हम्म.
बोला पुढे.
तर त्यांच्या हातात आहे.
हम्म.
त्यांच्या पुढे त्यांच्या वरती सुपरवायझर असतात, सुपरवायझर वरती AHS असतात, जे मेन जे आमचे आहे ना मिस्टर शेखर बांगर, ते मेन मेन म्हणजे ते हे सर्व चालवतात, सर्व मॅनेजमेंट सर्व त्यांच्या हातात सर्व असतं, म्हणजे सुपरवायझरच्या हातात सर्व.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा. हम्म.
ते सर्व पाकिट सर्व वर ते खालपर्यंत सर्वांना पाकिट जातात त्याच्यामध्ये, असं आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं की हा जो जमा होणारा पैसा आहे हा वरच्या अधिकाऱ्यांपासून.
एक चौकीतला कमी कमी 2-3 लाख रुपये जमा होतो साहेब.
अच्छा.
असं 24 वार्ड मध्ये किती चौकी आहे तुम्ही विचार करा साहेब. आणि ते एवढं मोठं ते कारोबार चाललाय इकडे, त्यांच्या काळा बाजार चाललाय एवढा मोठा.
हम्म. हम्म. नाही, पण हा प्रश्न असा पडतो की मग इतर कर्मचारी गप्प कसे काय? की 100 किती तुम्ही आकडा सांगितला, 120 लोकांचा, 120 लोकांचा, 120 ते 130 लोकांचा जो भार आहे तो 50-60 लोकांचा भार इतर 50-60 लोकांवरती येतोय, असंच झालंय ना?
120 ते 130. हम्म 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 हम्म
आणि त्यात तुम्ही एक भरडले गेलेले आहात, म्हणजे तुम्हाला तुमचं एक्स्ट्रा काम करावं लागतं आणि ही मंडळी घरी बसून पगार घेतात आणि वरिष्ठांच्या आदेशाने चाललेलं आहे.
हम्म. घरी येऊन बसायला चाललेलं आहे सर्व. आणि त्याच्यामध्ये कसं आहे साहेब, ते माणसं घाबरतात कशाला, की त्यांना काहीतरी कुठेतरी टाकून देणार, कुठे दुसरी बाजू ट्रान्सफर करणार, किंवा त्यांना मेमो देणार, काही पण गोष्टीचा मेमो देतात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एकदम आंधळा कारोबार आहे.
हम्म.
तुम्ही काम नाही केला ठीक आहे, ह्याला मेमो द्या, ह्याला एक काम करा नागपाडाला ट्रान्सफर करा, ह्याला तो आगरीपाडाला ट्रान्सफर करा, असं करतात ते लोक.
हम्म.
तर ते माणसं काय घाबरतात, म्हणजे आपला रोजचं काम आहे ते आपण करू बोलते असं तसं, पण ते बिचारे काहीतरी करून करतात, असं आहे.
बरोबर.
आणि हे लोक लेट ऑफिस पण, चौकी पण लेट लेट उघडतात साहेब.
चौकी आमची 7:30ची ड्युटी आहे BMCची.
बरोबर.
आणि हे लोक उडतात, येतात 6:45ला, 7ला कधी राहतात. ते एक मुकादम इकडे मजगावलाच राहतो इकडे, तो पण येतो 6:45, 7ला येतो. आणि बाकीचे जे आहे ते राहतात तिथे कुठे, म्हणजे ते पण सर्व ड्युटी तर ड्युटी आहे ना. लेबर लोक येऊन बसले, मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये लेबर येऊन बसतात डोंबिवली, कल्याण, बदलापूर वरून. आणि मास्टर मुकादमला यायला काय होतंय लवकर? ते आमचे ANM लागतं ना त्यांच्यामुळे साहेब, त्यांच्यामुळे अटेंडन्स not mention असं आमच्या ANM लागतो. लवकर तुमची पंचिंग नाही झाली तर, लेट झाली तर. तर त्यांच्यामुळे आम्ही कशाला ते साईन करून घ्यायचं साहेब ते सगळं.
नाही, पण तुम्ही हा विषय तुमच्या वरिष्ठांपर्यंत, म्युनिसिपल कमिशनर पर्यंत किंवा इतर अजून अँटी करप्शन डिपार्टमेंट पर्यंत तुम्ही कोणी पोहोचवण्याचा प्रयत्न नाही केला का?
साहेब, मी माझ्या वरिष्ठांना सांगितलेलं आहे. आमचे AE आहे संजय गवळी म्हणून, त्यांना मी पर्सनली व्हॉट्सअप केला दोन वस्तूंच्या, की साहेब असं असं चाललंय इकडे, तुम्ही बघून घ्या म्हणून. तर त्यांनी मला तिकडे बोलवला, ऑफिसमध्ये मला बोलवला, बोलले तुम्ही 12 वाजता तुमचं काम संपून इकडे या. मी गेलो तिकडे, तिथे गेलो तर सर्व हे लोकांनी सर्व प्लॅनिंग होती मला वाटते, प्री प्लॅनिंग होतं एकदम मला वाटतंय. ती मॅडम पण तिकडे येऊन बसलेली होती माझ्या अगोदर.
कोण मॅडम?
ते सुप्रिया शिर्के म्हणून, ज्यांनी मला मारला ते. तर त्यांनी मी माझा प्रश्न मांडला, साहेब असं असं इकडे चाललंय असं असं, तर साहेब आता याचं काही सॉल्युशन आहे का, तुम्ही मला सांगा बोलले. तर त्यांनी वरिष्ठांनी मला बोलले, नाही नाही, तू कल से इधर काम करने का मेरे पास, मेरे केबिन में बैठने का, मेरे केबिन में काम करना है इधर, मेरे पास बाहर बैठने का इधर. मला म्हणजे साहेब असं कसं, मी तर बाहेरचा माणूस आहे, मी सफाई काम करा, इकडे कसं काम करणार. तरी पण मी बोललो ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणताय ना मी करतो साहेब. तर तेवढं ती मॅडमला काहीतरी माझ्यावरती राग आला, तरी पण मी बोललो साहेब माझा तर तुम्ही म्हणला, मला तुम्ही माझा सोल्युशन काढलाय ना असं, म्हणजे मला इकडे दाबायला, मला बांधायला इकडे तुम्ही ठेवलाय मला. तर म्हणलं हे मॅडमचं काय आहे? मी बोललो हे लोकांचं काय करायचं? म्हणलं साहेब मी तुम्हाला दाखवलं ते करप्शन चाललंय त्याचं, तर ते आम्ही बघू, ते कॉग्निझेबल घेऊ, ते तुझं काम नाही, ते आमचं काम आहे, ते आम्ही बघू. तर असं बोलतो, ती मॅडम एकदम आक्रमक झाली, साहेब हा कोण आहे तुम्हाला हे सर्व दाखवणारा, हे सर्व सांगणारा, हा हाय कोण, हा मला शिवीगाळ करत लागे. आणि मुद्दा महत्वाचा काय, मला आक्रमक होऊन ती बोलते साहेबांना की मी ह्यांना तुमच्या समोर मारणार, आता ह्याला आता तुमच्या समोर मारणार, हा कोण आहे?
पण त्या मॅडमचं त्याच्यात काय
तर हा मारला बोलला तर मी मोबाईल काढून दिला आणि मला तुम्ही मारा आता, मला तुम्ही बोलले ना मारायला, मारा मला आता. ते ती उचलून एकदम आक्रमक होऊन मला मारायला लागले, हा कोण आहे, हा कोण आहे म्हणून मला मारायला लागले. तर मी व्हिडिओ काढून घेतला त्याच्यात. मी दुसरं काय करू शकतो साहेब, मी गरीब माणूस आहे आणि आम्ही सुसंस्कृत माणूस आहे साहेब. कोणी आम्हाला हात उचलला तर आम्ही त्याच्यावरती हात नाही उचलला. की शेवटी माझी एक ए आहे, कोण आहे, माझी वरिष्ठ आहे, सिनियर आहे, आणि सर्वात मोठी गोष्ट ती लेडीज आहे, मी त्याच्यावरती हातच नाही उचलू शकत आहे.
Senior.
जर मी तिच्यावरती हात उचलला असता तर या लोकांनी काय काय केलं असतं साहेब. पण मी ते न करता मी माझ्या सेफ्टीसाठी ते व्हिडिओ काढून ठेवला साहेब. आता मी तुम्हाला ते पण सांगतो साहेब, ते मला भविष्यामध्ये हे लोकांपासून मला धोका आहे.
कसला?
माझ्या फॅमिलीला, मला, माझी नोकरीला. हे माझे जे वरिष्ठ आहे सुप्रिया शिर्के, HS Bangar आणि हे जे लोक जे आहे जे त्यांच्यावरती ते प्रशासनचा मला धोका आहे साहेब माझ्या जिंदगीमध्ये.
म्हणजे
आणि मला उद्या समजा काही तरी झाला त्याच्यामध्ये सर्वे सर्वे हे तीन लोक जबाबदार असेल. BMC प्रशासन, पोलीस प्रशासन, हे मॅडम आणि हे साहेब बांगर.
म्हणजे तुमचं म्हणणं तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो.
निर्माण होऊ शकतो साहेब, असं आहे. आणि माझी नोकरीला मला ते लोक पण इकडून KP1 मधून तिकडे नागपाडाला मला ट्रान्सफर केला आहे. तिकडे पण मला त्रास देत आहेत साहेब हे लोक. असं मी जिकडे होतो, माझ्या अगोदरचे दोन सिनियर होते साहेब, त्यांना काय केलं त्यांनी 15-15 हजार घेऊन घेतले ते बांगरांनी. 15-15 हजार घेतले आणि त्यांना तिकडे ठेवला. आणि मला मी पैसे नाही दिले ना, म्हणून मला तिकडे नागपाडाला टाकून दिला. मला बोलतात तेरा नंबर उधर लगा है, तेरे को उधर जाना पडेगा.
बरोबर. तत्पूर्वी तुमचं पूर्ण नाव, कुठे राहता, तुमचं डेझिग्नेशन हे सर्व सांगा. ही बातमी म्युनिसिपल कमिशनर पर्यंत गेली पाहिजे आणि हा विषय त्यांना देखील कळला पाहिजे. महानगरपालिकेच्या वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांना हा विषय माहिती पडला पाहिजे की खाली काय काय चाललंय. सांगा.
साहेब, माझं नाव विजय शिवकुमार वाघेला आहे. मी आपल्या 150 शुक्लाजी स्ट्रीट BMC चालमध्ये राहतोय, जे Mumbai सेंट्रलला आहे, कमाटीपुराच्या इकडे. तर साहेब आता माझा काय म्हणणं आहे म्हणजे हे लोकांना जे BMCच्या कायद्यामध्ये जे पनिशमेंट बसते ते कारवाई तिच्यावरती केलं पाहिजे.
तुमचं डेझिग्नेशन, तुमचा
आणि मी तिकडे कामगार म्हणून काम करतोय साहेब. मी कामगार आहे, हे Sweeper आहे, म्हणजे Sweeper आहे, स्वीपिंग करतो मी साहेब.
चतुर्थ Sweeper.
तर आता हे लोकांच्या वरती कार्यवाही झालीच पाहिजे साहेब, कारण की हे लोक काही एवढं सर्व करून मी लेटर वगैरे पण दिलंय साहेब पोलीस आयुक्तांना, महासंचालकांना, मग नंतर आमचे BMCचे आयुक्त आहे जे कमिशनर त्यांना दिलं आहे, DMCला, तिथून DMCला गेला, DMC वरून चीफ इंजिनियरकडे आला आणि चीफ इंजिनियरकडून वॉर्डमध्ये आला, पण त्याचा रिझल्ट काय अजूनपर्यंत मला भेटला नाही साहेब. असं आहे, अजूनपर्यंत त्यांच्यावरती काही कारवाई नाही झाली. उलटा ती शिर्के मॅडम जे आहे ते आमच्या जिओ, त्यांना कार्यवाही व्हायच्या ऐवजी त्यांना प्रमोशन भेटत आहे असं मी ऐकलंय. त्यांना प्रमोशन करणार आहे त्यांची.
अच्छा, तुम्हाला मारहाण झाल्याबद्दल?
मारहाण झाल्यानंतर प्रमोशन होणार आहे त्यांची. त्यांच्यावरती काहीच कार्यवाही नाही झाली आहे त्यांच्यावर.
बरोबर.
साहेब, मी अजून एक गोष्टी तुम्हाला सांगायची आहे साहेब, की आमचे जे वरिष्ठ आहे, जे सुपरवायझर, मुकादम, मास्टर, हे सर्व लोक काय करतात, ऑन ड्युटी आमची चौकीमध्ये बसून दारू पितात ऑन ड्युटी.
आणि त्या देखील बोलणारा कोण नाही त्यांना, म्हणजे एवढी त्यांची दहशत आहे. एवढं ऑन ड्युटी कोण दारू पिऊ शकतो का चौकीमध्ये? आमची रोजीरोटी आहे साहेब, आम्ही तिकडे काम करतो, ते जे काम करते आपले पैसे भेटतात, आपलं पेट त्याच्याने चालते साहेब. आणि हे लोक आमची रोजीरोटीवरती बसून दारू पित आहेत, मदपान करतायत आणि त्यांना बोलणारा कोण नाही साहेब. आणि आम्हाला दाबला जातात प्रत्येक वेळी.
वाघेला यांनी एक मोठं धाडस केलेलं आहे. महानगरपालिकेतील आतील घोटाळे, गडबड, दुर्व्यवहार हा संपूर्ण वाघेला यांनी बाहेर काढलेला आहे. यावरती महानगरपालिकेचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, स्वतः म्युनिसिपल कमिशनर यामध्ये कशा पद्धतीने आता लक्ष देतील, कशा पद्धतीने त्याला हाताळतील, या विषयाची चौकशी होईल की नाही हे आपल्याला आगामी काळात जरूर पाहावं लागेल. हे श्री वाघेला होते, BMC E वॉर्डचे हे चतुर्थ श्रेणीतील सफाई कर्मचारी होते. त्यांच्या वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांनी यांना मारहाण केली. त्याच्यानंतर हे प्रचंड आपण म्हणू शकतो की दुखावले गेलेले आहेत. परंतु महानगरपालिकेचा किंवा या सफाई कर्मचाऱ्यांच्या या क्षेत्रातला हा एक आर्थिक घोटाळा बाहेर येतोय. महानगरपालिकेचे वरिष्ठ कर्मचारी याकडे लक्ष देतील का? वाघेला यांनी तर माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या नोकरीला धोका आहे, माझ्या कुटुंबियांना धोका आहे <clears throat> असं देखील या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. संबंधित प्रशासनाने या गंभीर बाबीची योग्य दखल घेणं गरजेचं आहे आणि आमच्या मिळालेल्या माहितीनुसार, आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार महानगरपालिकेतील Mumbai तील जवळजवळ सर्वच वॉर्डमध्ये हा सफाई घोटाळा चालू आहे. हा सफाई घोटाळा नक्कीच मुंबईकरांचे डोळे उघडणार आहे. महानगरपालिका एक भ्रष्टाचाराचा मोठा अड्डा होत चाललेली आहे असं देखील हे जाणवत आहे. सर्वसामान्य लोकांच्या पगाराच्या किंवा आपण टॅक्सच्या स्वरूपाने महानगरपालिकेला जे कर भरतो त्यानुसार हे महानगरपालिका हे पालिकत्व, एक पालकत्व सांभाळते Mumbai चं, परंतु आतली अधिकारी किंबहुना हे भ्रष्ट अधिकारी याचा कुठेतरी दुरुपयोग करतायत, कुठेतरी याला आर्थिक घोटाळ्यांचं स्वरूप येत चाललंय. हे फार चुकीचं आहे. याकडे सरकारने, महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी देखील लक्ष घालणं गरजेचं आहे. संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करणं आणि त्यावरती योग्य ती कारवाई होणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा Mumbai चा.
साऊथ Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.